सर्वांची मदत चालू आहे नेणं आणि सर्व सामान वगैरे चालू आहे पॅक करणं.
चला भरत आहे मला
आई पण आहे तिकडं.
ते एवढं काय लढा लागते आई? अरे काही.
तर बघा देवघर नाही का भरायचं चालू आहे आमचं आता. सर्व सामान भरलेलं आहे. तर
नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आलेलो आज शेतामध्ये. इकडं अभिषेक पण आलेला आहे, कारण आज आहे आमचं सामान वगैरे शिफ्ट करायचं, वाशिमला जायचं आहे. आणि थोडंसं पहिले या म्हटलं शेतातलं बघा इकडेच काय आहे तर. आणि आईचं म्हणणं होतं थोडंसं जा आणि ते ई पीक पाणी असते ना ते करून घे. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे. सकाळी सकाळी इकडं आलो आणि बघा असं प्रकारचं जे आहे आपलं सोयाबीन आहे सध्या.
फुलावर आला असेल.
फुलं वगैरे आहे तर चांगले आलेले. छान आहे मस्तपैकी. 5 एकर पूर्ण. आता याचा फवार पण मारावा लागणार आहे. आणि आता जे आहे याच्यानंतरचे चक्कर जे झाले तर अभिच आहे, कारण अभिषेक जे आहे इकडे येतो, त्याचा रूट वगैरे राहते इकडे जाताना. तर थोडंसं त्याचं पण म्हणणं आलं की जेव्हा मी आलो तेव्हा मी येईल इकडं, त्याच्यामुळे काही ताण घ्यायचं काम नाही तुम्हाला पण, है ना?
हो, काही विषय नाही.
असं आहे सध्या. आणखी ते थोडंसं आईचं म्हणणं पण होतं शेतामध्ये तर जाऊन ये. आणखी ते काय होतं थोडंसं काहीतरी ठेवलं होतं वस्तू वगैरे, जसं की बेलाचं पानं असतात, बेलवाल्याला सर्व देवाचं सामान पूजेचं ते पण शेतामध्ये टाकून यायचं होतं, त्यासाठी पण इकडे यावं लागलं. आणि आता बरंच आहे घरचं, बघूया आपण आता लगेच की नेमके काय आहे काय नाही घरी चालू तर, कारण खूप सारी घाई आहे आजच्या दिवशी. नमस्कार मित्रांनो, तर आताच शेतामधून आलेलं आहे आणि सर्व जे आहे सामान वगैरे भरणं चालू केलेलं आहे. आईचं चालू इकडे स्वयंपाक.
हो.
काय केलेलं आहे जेवायला सकाळचं?
उडदाचं वरण केलं, मिसळीचं वरण, पोळ्या, भात.
मिसळीचं वरण जे आहे, वरण भात वगैरे केलेलं सर्व भाजी. आणि आजचं आमचं जे आहे इथलं शेवटचं जेवण असणार, बाकी उद्यालाच जेवण राहणार.
हो.
उद्याला म्हणजे संध्याकाळचं जेवण वाशिमला राहणार असं आहे.
हो.
सर्व घाईच घाई आहे खूप सारी. पूर्ण पसारा जे आहे सामान वगैरे काढणं चालू आहे. आणि मंदिरामध्ये पण जाऊन आलेली आई,
हो.
पूजेचं सामान गिमान सर्व काढून दिलेलं असं.
हो.
कुठं?
तिथं दिलं ना बाहेर काढून सगळं, साखर, तेल नेऊन ठेवलं तिथं, कपडे.
आणखी
कपडे ठेवले फक्त.
आणि सांगितलं आता कोणाला सांगितलं? आईला पूजा करायचं.
हो.
चलो सर्व. आणि सामानचं बघा, एवढं सामान काढलेलं आहे बापा बापा. हे बघा खूप सारं आता हे दिवाणचं वगैरे काढणं चालू आहे.
पाहिजे.
खूप साऱ्या पसारा आहे जे सामान काय काय घ्यायचं काय काय नाही घ्यायचं चालू आहे. आणि विशेष म्हणजे काढायला दोघं जण आलेले आहे, योगेश पण आलेला आहे आणि इकडे अभिषेक पण आहे. तसं मागं पुढे चालू होतं, पण म्हटलं ठीक आहे दोघं जण आहेत जवळ आणि व्यवस्थित होऊन जाईल. आणि राधिका पण मदत करते, तू नको मदत करू तिकडं.
नाही नाही, कट्टेच भर,
मग
कट्टे भरते.
बापा बा किती झाला पसारा आहे, खूप सारा असं आहे पूर्ण. आणि मंदिरामध्ये जाऊन आली तू?
हो, मंदिरात गेलती.
आणि खरंच दर्शन वगैरे घेतलं. तर मी पण येताना दुरूनच घेतलं, कारण आम्हाला सोबत जायचं होतं खरं तर. आज सोबत झालं तर सोबत जाऊ, पण हा वेळ लागेल समजा.
सोबत जाऊन जायचे.
खालच्या पाटल्या काढसान तर पाहिजे.
त्याच्यातलं सामान ते काढून
बापा, ते तिकडं पलीकडं पाहिजे.
हो, बरंचसं सामान आहे पसार,
पहिले हे काढून घे ना.
सर्व पाहून परेशान होईल माणूस. टीव्हीचं ते काढलेलं आहे स्टँड पण, टीव्ही पण काढलेली आहे.
पाहिजे पाहिजे.
हो, कारण जेव्हा सामान वगैरे शिफ्ट करतो आपण तर खूप सारी परेशान असते. बघा तसंच आहे, कारण हे एवढं मोठं दिवाण ते पण काढणं शिफ्ट करणं बरंचसं आहे. सर्वजण मदत करू लागत आहे आता, कारण इकडे विनय पण आहे, एक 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 पाटले तो पण घेऊन जात आहे. तर बरंचसं सामान आहे ना, कसं पॅक करावं काय पॅक करावं आणखी खूप सारं आहे.
खूप सारं.
दोन नट आहे माझ्याविषयी, दोन खुले आणखी बाकीचे आहे दोन तीन. हे बघा विनय पण जे आहे
ते भरणं घेतात काय?
नाही, एकच घेत होतो.
सामान वगैरे भरू लागत आहे.
हे ठेवून देऊ का?
घेतो का हे?
आणि काल त्यानं म्हटलंच मी येईल म्हणून, सामान वगैरे भरू
हा, त्याच्यात
गडवाचा हा हे काय घेतं ना, हे घेतं का?
लागायला. बघा कसं सामान वगैरे शिफ्ट करू लागत आहे,
नाही, त्याच्यातच आहे. हे ठेवतो नाही का पुढे
ठेव.
खूप घाई आहे. आणि जवळपास आता किती वाजता झालेले, 10 वाजून गेलेले.
पोटी ठेवली का अंदर?
सर्व इकडे सोय चालू आहे की गुण भरणे, काय काय घ्यायचं काय काय नाही घ्यायचं तेच चालू आहे.
गुंड भरण्याला आलेले.
हो, 4 गुंड 4 भरणे असं जवळपास आहे काहीतरी, का 5चा सेट आहे तर काय करा. त्यामधलं सर्व काढलं कप्प्यामधलं सामान.
हो
हो. आणि सर्व नेऊन ठेवलं आहे ना दिवाणचं सामान वगैरे सर्व नेले का पाटल्या?
हो
ते कूलर दिवाण आणि गाडी पण येणार आहे आता. गाडी पण गाडीमध्ये मावते का नाही मावते ते पण परेशानी आहे, पण होईल म्हणा, ॲडजस्ट होऊन जाईल. मग आता वाशिमला जायचं
हो, ठरलं ना.
फायनली. बरंच जण चालूच होतं की बा कधी जाणार कधी जाणार, नक्की सांगा.
हो,
आज आता निघालो आहे आम्ही, सामान वगैरे भरायचं आहे.
आणखी परत मंदिरात जायचं इकडेच सोबत जायचं म्हणताय सर Radhika की राहू द्या, आता जाऊन आलो ना आपण.
हा, मी जाऊन आले, तुम्ही गेलते ना?
हां, मी पण दर्शन घेतलं,
जायचं.
त्याच्यामुळे पाहू बघू. तर इकडे बघा काय चालू आहे सासू सुनेचं. काय करता?
पॅक चालू ना.
झालंच नाही आणखी, 2 दिवस झाले ना आता आपलं सामान पॅकिंग चालू आहे.
मग खूप सारं.
आणि ते फॅनचे पत्ते राहिले, फॅनचे पत्ते घेतले का?
आणखी विचार पडलेला आहे ते. हो, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं आणखी विचारत आहे ते आहे ना आणखी सर्व,
हो, याचे पत्ते
त्याच्यातच टाकतो पॅन्ट.
कारण सामान काही संपत नाही आहे. काय घ्यायचं काय नाही, देवघर राहिलेलं आणखी
संसार म्हणजे सगळंच घ्यायला लागते ना. <laughs> मग सगळंच पाहिजे.
संसाराचा गाडा,
मिठाच्या थैल्या घेतल्या,
सर्व सामान घेऊन चालू आहे.
एखादी थैली ठोकरी द्या.
राहू दे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, जे आहे ते घ्यावंच लागते.
तर कांद्याच कट्ट पुरं घेता का?
कांद्याच कट्टे टाकून देऊ ना.
ते रॅकच ध्यान द्यायचं.
हो, भांड्याचे रॅक कपाट
कपाट रिकामा करायचा होता इकडं, सरकवायचा होता अलीकडं.
काढून हे आता पहिले सर्व सामान काढावं लागणार आहे. 2 वस्तू महत्त्वाच्या आहेत, कपाट काय त्यातले रॅक काढायचं आहे, बाकी चिल्लर सामान एका साईडला घेता येत नंतर. खूप सारं सामान आहे आणि काय घ्यावं काय नाही असं सुचत नाही, आणखी विचार पडलेला आहे. आणखी काय आहेत नाही हे यामध्ये काय
तेच एक कट्ट भरायचं. हे चिल्लर्स.
छत्री फॅन सर्व काही चालू आहे की बघा.
असे उभे घेतले जमते ना, पट्टे उभेच नेऊन ठेवले का?
कट्टे उभेच नाही.
बांधायचं काम नाही. ते बेटा
इकडे घ्यायचं
हे राहू देऊ का डब्बा?
काय ते
फक्त कामाचं घ्या आई, फक्त कामाचं घे,
जेवण जेवण.
कामाचं झिरो राहिलं ना.
कारण एवढं जर सामान बसलं ना तर गाडीमध्ये पण बसणार नाही, आपल्याला त्रास होणार आहे. किती भरणार आहे आपण असं या सामानाचं? आता हे घ्यावंच लागते का सर्व?
जे पाहिजे ते पाहिजे सामान. आता गणपती बसते तर त्या चौरंग पाहिजे ना, गणपती मांडायले डेकोरेशन पाहिजे नाही का?
डेकोरेशन.
हो,
मग
पुन्हा सणाचे दिवस आले सर्व, त्याचंही आता सामान वगैरे शिफ्टिंग चालू आहे आपलं.
नंतर दूध द्यायला लागेल तिच्या पैसे द्यायला.
त्या ह्याच्यात त्याच्यातच.
काय त्याने त्या कोटीत आहे का?
हा, महालक्ष्मी देवी का?
तेव्हा आल्या दूध नाही का?
काही सामान आपल्याला नंतर पण नेता येते, एवढं सामान कसं नेसाल?
जे बसलो ते नेऊ मग आता कामाचं दोनच घेतले फक्त,
कुठे राहू द्या, एवढ्या कुठे घ्यायचं काम नाही, एक किंवा दोनच कुठे ठीक आहे.
दोनच घेतले ना, ते बी भरले नाही.
खूप सारं सामान आहे आता. ते पर्स राहू दे ना,
नाही.
पर्स घ्यायला लागते का?
टाकायचं.
पर्स महत्त्वाची आहे कारण ते घ्यावं लागणार.
पेटी कुठे आहे ना?
सर्व पॅकिंग होत आलेली आहे आता आणि आता लगेच गाडी येणार आहे थोड्या वेळातच. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की देवघराचं पण चालू होतं आईचं किंवा
ते पन्नीत घेतो, हे डबे घेत नाही दोन.
आणि खूप सारं सामान झालं. आता एवढं सामान कसंच बसवा गाडी.
हे बघ, हे तर पन्नी होती, हे डबे दोन ठेवून देतो.
हो बरंचसं सामान झालेलं आहे आता.
हे किती झालं?
प्रश्न आणखी डबल या कांद्याचा कट्ट्याचा पण आहे, ते घ्यायचं का राहू द्यायचं?
आणि हे एकच कोटी घेतो, एक कोटी ठेवून देतो.
कट्टे घ्यायचं का? बरं,
कोटी एकच आहे.
काय केलं? डबे दोन ठेवून दिले बा. ते कट्ट्याने बरं हे आहे ते जसं.
कोटी राहू द्या नाही एक पाणी भरलं आणि
तिथे पन्हाळाच आहे का?
नळाचं पण आहे, पण आहे ना दुसरं कोटी पाणी भरायच्या हिशोबाने नाही, दुसरं काय घेता येतं.
दुसरं काय घेतो?
ठीक आहे, गुण भरणे बस झाले किंवा साठवण्यासाठी घेत आहेत काही?
हो, दोन गुंड, एक भर, दोन भरणे. हे
कोटी कशी बरोबर पैसे होते एका ते याच्यातले खाली करलं पण केले का?
दोन डबे केले खाली का? हो, दोन.
याच्यातले खाली होते ना,
हा, मग ते पण नाही टाकायला लागेल
आहे ना?
कारण बरंच सामान आहे आता, कुठं काय ठेवायचं.
आणि याच्या खालचं काय मग? ते राहू द्या घरी.
आणि कवा कोण खाईन मग ते.
ते अर्धे घेऊन घ्या ना त्याच्यात,
पापड्या घ्यायच्या सोबत सर्व
हे घेऊन घेतो कट्ट्यात नाही पन्नी ते का हे ठेवून देतो. तिथे गेला ते दुसऱ्या डब्यात टाकता येते मग.
डब्बा ठेवून द्या,
काय केलं?
अर्धेच घ्या त्याच्यात.
त्यातलं. हां, थोडंसं घेऊन घे एका पन्नीमध्ये, डबा जायचं तसं ठेवून दे. कारण आपण जर सर्व घेतलं ना तर खूप सारं सामान आहे, एवढं सामान बसणार नाही. फक्त कामापुरतं कसं आपण थोडंसं नेतो, थोडं थोडं गावाकडे आलं तर परत नेता येते.
नाही, हे खराब होऊन जाईल खायला.
हां, नाही होत, काही होत नाही त्याला.
ठेवू का मग डबा असाच?
हो, थोडंसं जे आहे फक्त खाण्यापुरतं घ्यायचं सामान, बाकी सामान नंतर घेता येते
उंदरं ठेवत नाही रे बा भुसा.
चॅनलमध्ये. आणि इकडं जे आहे आपल्या गाडी आलेली आहे आणि गाडी माहीतच आहे कारण आपल्या घरचीच होती, राधिकाच्या घरची, मामानं आणलेली आत्ताच.
हो तेच तर आज चहा वगैरे देते.
हो, आणि चहा पण घ्यायचा आहे, लगेच सामान पॅक करायचं आहे. मग झालं सर्व चालूच आहे. आणखी आवडणं पण काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ते ठरलं नाही. बघा गाडी पण इकडं अशी आहे. तर असं आहे गाडी वगैरे आलेले. आणि पहिले आम्ही सर्वात पहिले कपाट टाकलेला आहे बघा असं, कारण खूप मोठा प्रश्न होता की बा नेमकं बसवायचं कसं कसं नाही तर. सर्व तर अशी आहे गाडी, कारण बरंचसं जे महत्त्वाचं होतं की बा गाडी इकडं आली नसती, त्याच्यामुळेच लहान गाडी थोडीशी व्यवस्थित आली आणि सामान पण टाकायला सोपं जाते. त्याच्या हिशोबाने म्हटलं हीच गाडी योग्य राहील. गाडी आलेली आहे, चहा पाणी घ्यायचं आहे लगेच.
सर्वांची मदत चालू आहे नेणं आणि सर्व सामान वगैरे चालू आहे पॅक करणं.
चला भरायचं आहे मला
आई पण आहे तिकडं. असं सामान चालू आहे. TV पण आहे. हे TV कशी न्यायची का, सर्व व्यवस्थित न्यावं लागेल. तर बघा देवघर नाही का भरायचं चालू आहे आमचं आता. सर्व सामान भरलेलं आहे. तर पूर्ण आता देवाचंच देवघर पण सगळं घ्यावं लागेल. हे देवी समोरच घ्यावं लागेल समोर असं. आणि एक दिवा इथंच राहू द्यावं लागेल लावून.
ते तसंच ठेवून देऊ आपण, नाही तर दुसरा पण ते ठेवू.
हो, पण ती ठेवली चालते. तर हे बघा डेकोरेशनचं सामान वगैरे चालू आहे. फुलं वगैरे टाकणं याच्यात. पहिले देव भरून घ्या नाही तर ते माळे टाकजे, हे रुद्राक्षाची माळ आहे. बघा सकाळी देवपूजा केली आणि आता पूर्ण भरणं चालू आहे. तर भरल्यानंतर हे करायचं आपल्याला. भरपूर सामान राहिलेलं आहे, आणखी कांद्याचं कट राहिलेलं आहे आणि गाडी लहान पडली.
लहान झाली का?
हां, तर गाडी लहान असल्यामुळं नाही का सामान एवढं बसणार नाही, तर त्याच्यातलं आपल्याला कमी करावं लागेल जरासं. तर आणखी भरपूर सामान राहिलेलं आहे.
देव टाकू असेच खाली आता.
हां, देव वगैरे सर्व आहेत. तर बघा व्हिडिओ खूप मोठा होत आहे.
काय बघा पूर्ण घर जे आहे खाली झालेलं आहे, थोडंसं पाणी चालू आहे. आणि हे आता काचाचं भांडं शोकेसचं
जाऊन घे.
हे इन्व्हर्टर घेणार का?
नाही
नाही, युनिट राहू द्या तिथे एका साईडला ठेवून द्या आपण, युनिटच काय काम नाही.
बस इन्व्हर्टर
आणि हे घ्यायचं फक्त आता याला सांभाळून घ्यायला लागते, कारण आपण बरंचसं जे आहे सामान घेतलेलं आहे.
नाही, ते पाणी टाकण्याचं बंद
आता चालतं
ते
काय?
आईचं काय चालू आहे? आई फोटो घ्यायचे आहेत का सोबत? कारण सामान भरायची आहे, बरंच भरण्यात नाही काही आहे, काय भरावं काही नाही, काही समजत नाही.
सरप टाकला नाही.
देवघर, पूजा सामान सर्व पूजेचं सामान घेतलं ते मी काढून देतो, थांबतच.
सरकार
खूप सारं आहे. हे पण बघा जुनं जे आणलेलं होतं घरी सर्व सामान. पंचपाळ ते सांडून जाईल, त्याला वेगवेगळं करून घे ना.
झाला
इकडे मनू पण आलेले, इकडे मनू, मनू इकडं आई पण आले.
दे काका.
नमस्कार.
नमस्कार. कोणी हात
हो मनू, तू चलते ना आमच्यासोबत?
जा ना, जा ना कापूस जा रे.
चलते का नाही? चल.
कपाट वापस आणलेलं आहे शोकेश. सुरुवातीला नेलं आणि कारण नाही का ते बसतच नाही आहे गाडीमध्ये, तर गाडी खूप लहान झालेली आहे. आणखी तर खूप सारं राहिलं भरायचं.
नाही, गाडीमध्ये बसलं असतं ते, पण ऑलरेडी जे आहे कपाटाचे काचा आहेत तिथं आरशा सर्व एक दोन, आणि वस्तू काही एवढं हे नाही आहे महत्वाची, कारण आपल्याला महत्वाचं सामान न्यायचं आहे.
मग हो हो,
कारण एवढं सामान न्या परत आणखी तिथं प्रॉब्लेम काढायला ठेवायला, घराची जागा व्यवस्थित ते पण महत्वाचं आहे.
तेच तर.
घराची जागा आहे का नाही व्यवस्थित.
हो
आणि खूप घामासुखी झालं असं एकदम. आणखी म्हणू काय म्हणते,
मनू आहे ना, मनू चालते का?
जाते का बरं कापूस काढू नको जर माझी जाय
चल ना.
आता आम्ही जाणार आहे गावाला.
बाय काय काय आम्हाला गमणार नाही म्हणा काय
इकडे बघा आईचं पण तसंच चालू आहे, दोघी जणी जे आहे नाराज झालेले आहे, कारण बोलणं चालू आहे.
गमत नाही आम्हाला काय. दमलं माणूस पसारा उचलू उचलू. एवढं मोठं घर खाली झालं म्हटलं कसं गमणार आहे आम्हाला.
हो, कारण दोघीची जे भेटी आहे आता, दोघी जाऊ बाई, दोन्ही आई पण एकामेकीसाठी चाललं आहे बोलणं, किंवा नेमके काय प्रॉब्लेम आहे है ना. नाराज झाली तू तर काय झालं एवढं लढायला?
आता
ते लढत असते काय?
काय करा चालले तुम्ही काय आता आम्हाला जमत नाही, जमत नाही म्हणा.
हा म्हणू सांग बरं आईला, लढत असते का म्हणा? आम्ही का गाव सोडून थोडं चाललो, काही दिवस परत येणार आहे महालक्ष्मी आहे आता.
कधी येता
लढत नसते एवढं काय लढायला लागते आई?
जा ना, या जा या जा, रडू नको.
अरे काही पण आपलं इकडे राधिका पण तसं. आई तर बस जशी लढायला लागली तिकडे चालली गेली अंदर, काय करणार काय नाही. तर महालक्ष्मी आलं की झालं परत येत आहे ते, एवढं का लढत असते का आई? इकडे चालू आहे महालक्ष्मी मूर्ती, ते पण चालू आहे घेणं.
घ्या कशी आहे
हे राहू दे आई, नाही
नाही हो, समोर येतो.
आमच्या कपाटात बसायचं
आता एवढं प्रेमात सजवलेलं आहे, सर्व सजवलं आहे त्या लक्ष्मीच्या मूर्तीला. तिचं मन काही राहत नाही आहे की बा सोबत घ्यायचं, पण मला ते व्यवस्थित गेली पाहिजे असं पण वाटत नाही की बा, कारण मला वाटत आहे की जाते का नाही जात.
ते पुढे घेतो फुटले नाही पाहिजे असं. मग तुम्ही नाही इष्टीत आणला दी
अभि नाही ते समोर मांडव बसते ना.
नाही जमणार त्याला.
तुम्ही एसटीन चालला म्हणता ना मग.
पुढच्या वेळेस जाताना घेऊ आपण त्याला.
तसं करा.
तोपर्यंत देव घरातलं सर्व सामान घेतलं ना आपण, मग
हो.
इथं ठेवतो सध्या.
ते ठेव.
ठेवता कपडा कपडा ठेवा
म्हणू नाराज व्हायचं काही काम नाही, तसंही आम्ही येणारच आता. महालक्ष्मी आहे, बाकीचे सण पण आहे. मग आई काय ना काय नसते होत त्याचं काय एवढं लगेच नाही परत आपल्याला बरंचसं आणखी जरी सामान जात असलं तरी आपण मनानं तर इथंच राहणार आहे ना, कारण आपल्या आठवणी आहे खूप साऱ्या. किती आठवणी आहे, सोबत जेवण केलं, सोबत राहिलो.
ते का मोराच पीस आहे बघ, मोठा डोळा आहे.
आणि आईचं जे पूर्ण आहे आयुष्यच म्हटलं चालते इथं, कारण जेव्हापासून
आई घरी उरेल.
गरमी फॅनला
जन्म झाला माझा, घरचा जे जन्म वगैरे झाला तेव्हापासून इथंच राहत होतो कंटिन्यू सर्व.
फळे दोन्ही घेता का?
खूप सारं आहे.
हो.
मनू पण इथंच लहानाची मोठी झालेली आहे मनू.
सामान
आता कुठे बस?
आणि राधिकाला 1 वर्ष झालेलं आहे.
आपण कुठे बसतो आता?
आपण कुठे बसतो?
आता काकू चालली.
हा
जवळपास आई.
कुठे बसतो?
आम्ही कुठे बसलो ते आता पोरगे.
हो काय म्हणतो
आम्ही कुठे बसलो ते?
हो
काय का? आणि कुठं चाललो? कुठं चाललो आम्ही? वाशिमला. तू चालते का?
जा ना काकूसोबत जा ना.
इकडे आपलं घर बांधून किती वर्ष झाले असेल?
जा. झाले असेल 30 वर्ष.
30 वर्ष. बघा 30 वर्षापासूनचं जे आहे आठवणी सर्व इथं राहिलेलं आता, कारण सर्व आता ते सोडून जावं लागत आहे.
ते गिरोट पिला काढून.
हो
ठीक आहे. विनोदच घेता का?
25-30 वर्ष. नाही युनिटचं काही काम नाही.
तिथला राहते म्हणते ना.
मनूची इच्छा झाली की आम्ही कुठे बसणार आता, कारण रोज येत होती, गोष्टी सांगत होती.
खाली ठेवले का लक्ष्मी? कोण नाही पाटा ठेवलं.
काकूला काय म्हणते तू?
याच्यात बस रिकाम असून झालं असेल कोणच नाही पण नाही बसणार.
हो
हो,
पाटा
ते गॅस लागत गॅस
कारण हे जे नाजूक वस्तू असतात काही ते नाही नेता येत, काही नेता येतात, काही नाही नेता येत.
त्याला लागलीच नाही आपण मांडे.
काय काय नेणार आहे आपण?
समोर.
हो ना, तू कशी घ्यावं ते? हे घरी ठेवले जाते सर एवढा. हो, हे घरी ते सासरे न्यायला लागत नाही, बांधून पाठवू.
हो तेच राहिलं फक्त आता.
हो, आणखी घरातलं सर्व आवरलं, जवळपास सर्व सामान भरणं झालेलं आहे आता.
हो
आणि हे शोकेचं सामान आहे, कारण हे मागं पुढे चालू होतं, न्याव की नाही न्याव.
हे झाडून घ्या.
गरमी उडाली.
काय बाबू हे घालशील का?
हो,
नाही, मी नाही.
लांब ते करू हे. का बरं आता लांब ते हे.
काय म्हणते तुझी मम्मी म्हणू?
घरी कधी येतो म्हणते.
काका काका गेले म्हणजे येत नाही.
मग तू जाणार आहे का? जात आहे?
काका गेले म्हणजे येत नाही.
काका म्हणजे घरी गेले येतो.
गावाला गेले की ते कपडे येत नाही का?
गावाला
येऊन नाही राहिले बाई हे.
नाही ते द्या लागत ते घ्या
इकडे मागं पुढे चालू आहे घरी जायचं.
नाही का? येत नाही म्हणते ते.
जेवण राहिलेलं आहे ना म्हणूच?
चाल ना म्हणू.
हॅलो.
ते उस्ते राहते ना, उस्ते नेतात ना ते याच्यावर.
जेवण चाल ना, जेवण करणं मग आणखी येऊन आपण. काय
गोष्ट.
ना कठोडा जेवण करून येऊन पप्पा जेवण.
हो ठीक आहे, नाही म्हणताय आहे ना. तर असं आहे, जवळपास आमचं सर्व सामान पॅक वगैरे झालेलं आहे.
आणि आता ड्रेस मागवत होते.
हो, आणखी आता काय राहिलेलं आहे?
हे एवढं राहिला गुण ते काय घेत नाही.
फक्त शोकेचं सामान राहिलं देवाचं.
ते दोन घ्या, हे घ्यायला.
हे थैली आणि हे याच्यावर जाते मोटरसायकल.
हां हो, हे थैले लटकत आहे ते झालं जवळपास संपत आला एक फॅन.
हे घ्यायला घरनं घ्यायला.
हे घे टी शर्ट आणि तिकडे.
हो, आणि झालं असं की काय झालं माहिती आहे का, सर्व कपडे पॅक केले आणि माझे सर्व तुझे कपडे कुठे पॅक केले सर्व?
चला. हां मग बॅगमध्ये
कोण्या?
ते दोन बॅग होते त्याच्यात बसणार नाही.
हां, कपड्याच्या बॅगमध्ये पॅक केले. आणि माझे कपडे कुठे ठेवले?
तुमचे तुमचे ठेवत होते मी त्याच्यात नाही बसले,
आई इकडे
त्याच्यात नाही बसलेत, मग मी काय करणार आहे?
कपाटाची जागा खाली होती किंवा दुसरे कपडे भरायचे, बॅगा होत्या, थैल्या होत्या आपल्या, थैल्या पण आहे. इव्हन ते बाजाराच्या थैल्या असतात, साध्या जे छोट्या थैल्या असतात ते पण थैल्या असतात, त्याच्यात तर भरायचं.
त्याच्यात त्याच्यात बसत
पण हे कशात कपडे भरले माहिती आहे का?
मग हे असेच भरावं लागते ना, लय आहेत ना मग,
तर मग
खूप सारे कपडे असल्यामुळे ठीक आहे.
लय मोठे आहेत ना
खूप सारे कपडे आहेत तुमचे, मग आता काय करणार?
मग, लय आहेत ना.
हां, आणि हे गठुडं पण बांधले हे बघा,
हे 11 पांघराचे आहे.
हे सर्व आता हे सर्व पास्तरा काय म्हणतात ते गठुडे घेऊन.
ब्लँकेट जेवण करून घ्या ना.
हो ना, जेवण भूक लागली पोराला.
चला असं आहे सर्व. आता जेवण वगैरे करायचं आहे. जवळपास आमचं जे सामान आवरत आलेलं आहे आणि घर पण हो आता झालं आहे खाली.
तरी एवढं घरी ठेवलं हे
हे बघा सर्व घर खाली होत आलेलं आहे. ओके,
टेबल फॅनचा मेन आहे,
हो टेबल फॅन पण राहिलेला आहे.
अरे
खडा राहिला
एक टाकला का?
नाही,
एक कुठं
तिकडं ठेवलं.
शेवटी आता चालू आहे की बा काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. आता जवळपास सर्व सामान झालेलं आहे आपलं. आता निघायचं आहे का मग?
निघायचं आहे ना, पण हे राहिलं
चला पहिले जेवण राहिलं, जेवण करणार.
जेवण करून.
हां, आणि हा व्हिडिओ आता जो आहे शिफ्टिंगचा वेगळा येणार, तुम्हाला तिकडं वाशिमचं काय आहे ते पण बघायला भेटणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ जो आहे तो आपण आता समाप्त करताय. तो म्हणजे इकडे बघू आपली गाडी कशी पॅक झाली तर सर्व काही घाबरू नका, तिथं पण भेटते,
घाबरत नाही आहे आम्ही, पण
राहू दे मग.
पण की खर्च जास्त वाढणार नाही हेच आहे सर्वात महत्त्वाचं, कारण सोपं नाही, थोडं थोडं वस्तूमुळे
हा हो मग काय काय घेणार सोपं आहे का?
काय काय नाही,
की खर्च खूप वाढू शकते.
हा
काय काय नाही घ्यायचं.
आणि याचं हे घ्यायला लागल, मिक्सरचं भांडे घ्यायला लागल.
हो ते तर आहेच, जे घ्यायचं ते घ्या, कारण खूप चालेल नाही पाटाचं नाही बसणार ते आपण हे घेतलेलं आहे ना.
पाट पाट बसते का रे बाबू याच्यात? पाट चौरंग
हां चौरंग आहे ना, पाटाच काय मग चालते.
पूजा मांडायला लागल ना ते.
उद्या पुरा करायचा
खुर्ची आहे आता, पाटाचं एवढं कोण पूजा वगैरेच मांडायला पाहिजे असते ना पाट पण.
हो
ठीक आहे,
वाटोळी.
तर असं आहे जेवण वगैरे करायचं आम्हाला आता, कारण खूप उशीर झाला, सर्व सामान झालेला पॅक करणार आता.
जेवा.
आणि जो शिफ्टिंगचा व्हिडिओ आहे तो आता आपण जे आहे सामान वगैरे भरण्याचा ते झालेला आहे. आणि पुढचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला वाशिमचा, नेमके काय आहे काय नाही. तर गाडी आता भरत आलेली आहे, पॅक झालेलं सर्व.
ओके, एवढी जागा खाली आहे समोरची आणि थोडंसं जे आहे वर वगैरे ठेवता आलं ठेवता आलं बस, बाकी सर्व पॅक होणार आहे आणि लगेच आता निघायचं आहे आम्हाला. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.